नमस्कार संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपल्या सर स्वागत आहे आज आपल्यासोबत धन सकल धनगर समाजाचे एक वैचारिक नेतृत्व प्राध्यापक शिवाजीराव बंडगर सर हे आहेत ज्यांनी धनगर आरक्षणासंदर्भात अनेक आंदोलन मोर्चे केलेले आहेत त्याचप्रमाणे त्यांना एक वैचारिक चळवळीची जाण आहे असं हे नेतृत्व आहे आणि करमाळा कृषी उत्पन्न बाजार समितीचे ते माजी सभापती आहेत तर धनगर धनगड आणि आरक्षण याबाबतीतले त्यांचे काय विचार आहेत हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ सर नमस्कार आपण आज आपल्या संघषन्यूज सोलापूरच्या माध्यमातून धनगर धनगड आणि आरक्षण बाबतीत नेमकं आणि न्यायालयीन प्रक्रिया याविषयी काय सांगाल धनगर समाजाच्या अनुसूचित जमातीचा आरक्षणाचा विषय सध्या राज्याच्या एकूण सामाजिक जीवनामध्ये ऐरणीवर आहे आम्ही आमचे पूर्वज गेली जवळजवळ अडुसष्ट वर्ष झालं आमच्या घटनेमध्ये असलेल्या आरक्षणाच्या अंमलबजावणीची मागणी करतो आहे परंतु सरकारी पातळीवरती अनास्था प्रत्येक सरकारने दाखवली आणि आजपर्यंत आम्हाला आरक्षण लागू केलं नाही आणि यामुळं धनगर समाजाचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे वास्तविक पाहता धनगर समाज हा अनुवंशिक म्हणजे शास्त्र भाषाशास्त्र म्हणजे ज्याला अँथ्रोपॉलॉजिकल सायन्स म्हणतो आपण याचा अभ्यास करता धनगर हा शब्दप्रयोग पुराण काळापासून प्रत्येक जनगणनेमध्ये सापडलेला आहे धनगर अठराशे एकतीसपासून एकोणीसशे एकतीस अशी शंभर वर्ष एकोणीसशे एकतीसपासून छप्पन एकोणीसशे छप्पन्नपर्यंत जेवढ्या म्हणून जनगणना झाल्या त्या प्रत्येक जनगणमध्ये अनुसूचित जमातीमध्ये असलेली जमात म्हणून धनगर असाच उल्लेख आढळतो आहे त्याचे ढिगभर पुरावे आहेत परंतु एकोणीसशे छप्पन्न साली ज्या वेळेला काकासाहेब कालेलकर आयोग नेमला गेला एस सी एस टी आणि ओ बी सी यासाठी जी भारतीय राज्यघटनेची कलमं आहेत तीनशे चाळीसनुसार ओबीसी तीनशे एक्केचाळीसनुसार एस सी आणि तीनशे बेचाळीसनुसार एस टी तर यामध्ये वर्गीकरण करताना काही जाती राहून गेल्या म्हणून काका कालेलकर आयोग नेमला गेला आणि त्यानंतर राहिलेल्या जातींचा समावेश करायचा म्हणून एकोणीसशे छप्पन साली तो समावेश करण्यात आला त्यावेळेला काका कालेलकरांनी धनगर जमात अतिमागास असल्याचा अहवाल दिला आणि त्यानुसार कॉन्स्टिट्युशनल ऑर्डर राष्ट्रपतीचा सैन्य जी निघते त्याप्रमाणे त्यामध्ये धनगर असा लि असं लिखाण व्हायला पाहिजे होतं ते प्रोनाऊन्सिएशन उच्चाराचा भाग म्हणून म्हणा किंवा स्पेलिंगचा भाग म्हणून म्हणा त्या ठिकाणी डी एच एन जी ए आर धनगरचं आरचं डी एच एन डी झालं आणि धनगर समाज या धनगड मुळं तेव्हापासून अडुसष्ट वर्ष झाली आजपर्यंत या सवलतीपासून आपला दुरावलेला आहे किंवा यांना धनगरांना सवलती मिळालेल्या नाहीत केवळ आर इंग्रजी आर अक्षराचं इंग्रजी डी झालं ते देवनागरीमध्ये दे, मराठीमध्ये दे खरं तर धनगर व्हायला पाहिजे होतं किंवा हिंदी अनुवादामध्ये आपण बघतो तर त्या ठिकाणी बँक ऑफ बडोदाचं बँक ऑफ बरोदा किंवा बा लोकसभेचे माजी सभापती होते आपल्या भारत बलराम जाकर तर त्यांचं बलराम जाकड व्हायचं असं ते झालं परंतु तो आरचा आरचं डी आमच्या मानगोटीवर बसलं आणि अडुसष्ट वर्ष आम्ही त्या सवलतीपासून दूर आहोत आणि मग ही दुरुस्ती करायची म्हणून किंवा धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी धरगण धनगरांच्या न्याय हक्कासाठी तेव्हापासून आमच्या समाजातील आमचे जे पाठीमागचे नेते होते त्यांनी खूप मोठा प्रयत्न केला त्यांनी सरकार पातळीवर केला काही ठिकाणी न्यायालयामध्ये केला त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य काय लोकांनी त्यात घालवलं परंतु सरकारी पातळीवर देखील आम्हाला त्यात यश आलं नाही फार फार तर एकोणीसशे एकोणऐंशीला एक शिफारस केंद्र सरकारकडं राज्य सरकारने केली होती ती पण माघारी एकोणीसशे एक्काऐंशीला घेतली गे गेली आणि ते तसाच विषय पेंडिंगमध्ये पडला गेला परंतु एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशी साली धनगराचा वाघ स्वर्गीय बी के कोकरे त्या काळामध्ये नुकतेच कॉलेजमधून बाहेर पडले होते बी के कोकरे बी सिव्हिल बी मेकॅनिकल सॉरी बी मेकॅनिकल या तरुणाला अनुसूचित जमातीच्या आरक्षणाचा डिटेल्स स्टडी होता आणि म्हणून त्यांनी ह्या महाराष्ट्रातला धनगरांना जागा करायचं काम केलं पाच वर्ष हात पायाला भिंगरी लावून राजदूत मोटरसायकलवरून एच डी मोटरसायकलवरून महाराष्ट्रातल्या वाड्या वस्त्यावरती तो तरुण फिरला आणि धनगरांना जागं केलं इखट एकत्र केलं के मोठे मोठे मेळावे घेतले आणि धनगरांना समजून सांगितलं की आपण अनुसूचित जमातीमध्ये आहोत आणि आपल्याला तात्काळ यासाठी म्हणून मोठा लढा उभा करून आपल्याला ते सवलती लागू करून घ्यायच्यात हे जेव्हा ते तत्कालीन राजकारणाच्या लक्षात आलं की धनगर पेटून उठलेत आता आपलं काय खरं नाही आणि म्हणून त्या काळातल्या राजकारणी मंडळीने सगळ्याला आठवत असेल एकोणीसशे नव्वदला मुख्यमंत्री कोण होतं नावं घ्यायची गरज नाही परंतु त्यामध्ये त्या ठिकाणी आमची फसवणूक झाली आणि एस टीच्या सवलतीऐवजी एन टीच्या सवलती नॉमॅटिक ट्राईब जमातीच्या नॉ विमुक्त जमातीच्या आम्हाला सवलती दिल्या गेल्या एन टी सीमध्ये आम आम्हाला वर्गीकृत करण्यात आलं आणि पंचवीस मे एकोणीसशे नव्वदपासून आज ताग्यात आम्ही एन टी सीमध्ये आहोत परंतु आमचं खरी मागणी आहे अनुसूचित जमातीची की ज्यापासून आमचं खूप मोठं नुकसान झालं आहे आणि त्यासाठी आम्ही लढतच राहिलो तर नंतरच्या काळामध्ये आमच्या काही नेते मंडळींनी शिवाजीराव शेंडगे असतील त्याच्यानंतर ब बॅरिस्टर शेंडगी शेंबडे असतील महादेवराव जाणकर असतील अन्य आणखी प्रकाशांना शेंडगे असतील किंवा अजून भरकू खूप नावं घेता येतील या लोकांनीही प्रयत्न केला परंतु यश आलं नाही आणि धनगर हा जसा जसा पोरगा शिकत गेला धनगराचा पोरगी शिकत गेली अनेकांनी अभ्यास केला खरोखरच आपण एस टीमध्ये असताना आपल्याला डावललं जातं आहे त्यामुळं धनगरांच्या तरुणाने दोन सन दोन हजार चौदा साली फार मोठं आंदोलन उभं केलं ते बारामती इथं संपन्न झालं एकवीस जुलै दोन हजार चौदा रोजी पंढरपूरून एक पदयात्रा निघाली लाखोंची पदयात्रा पंढरपूरहून बारामतीला आली एकवीस जुलै दोन हजार चौदा रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान इतकं मोठं मैदान आहे की त्या मोठ मैदानावरती आजपर्यंत कुणाची एवढी मोठी सभा झाली नव्हती त्या ठिकाणी धनगर समाजाची पडत्या पावसामध्ये सभा झाली जवळपास दहा लाख लोकं त्या ठिकाणी आली होती आणि त्या ठिकाणी ठरलं की या ठिकाणाहून आता हलायचं नाही आपण बारामतीतच उपोषणाला बसायचं आणि त्या ठिकाणी शारदा प्रांगणामध्ये आमच्या धनगर समाजाचे सोळा तरुण नऊ दिवस उपसरणाला बसले त्यावेळेला सरकार खडबडून जागं झालं परंतु सरकारमध्ये बारामतीतल्या लोकांनी शरद पवारांनी अजितदादांनी कुणीही त्या ठिकाणी भेटसुद्धा दिली नाही पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होते त्यांनी देखील भेट दिली नाही त्यांच्या सरकारमधला एखादा प्रतिनिधी देखील त्या ठिकाणी येऊन आम्हाला भेटून गेला नाही आणि म्हणून लोकांच्यामधला मधला असंतोष वाढत गेला त्या काळचे प्र विरोधी पक्षनेते आणि त, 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 तत्कालीन भाजपचे प्रदेशाध्यक्ष देवेंद्रजी फडणवीस आणि शिवसेनेचे देसाई या दोघांनी त्या ठिकाणी येऊन शब्द दिला की म्हणाले आम्हाला मतदान करा आम्हाला सत्तेत आणा त्या ठिकाणी धनगरांच्या पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षणाची अंमलबजावणी करू आणि आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून संपूर्ण धनगर समाजाने भारतीय जनता पार्टी शिवसेनेला मतदान केलं आणि त्यांना निवडून आणलं खुर्चीत बसले देवेंद्र मुख्यमंत्री झाले परंतु त्यांनी पाच वर्ष संपली त्यांची तरी आ, बात अंमलबजावणी केली नाही म्हणून धन देवेंद्र फडणवीसवर देखील आमच्या लोकांचा प्रचंड राग आहे असंतोष आहे आणि म्हणून दोन हजार एकोणीस साली भारतीय जनता पार्टीमधलेच तत्कालीन नेते म्हणजे आजही गोपीचंद पडळकर आमदार आहेत ते आणि एक आपले उत्तमराव जानकर माळशिराचे उत्तमराव जानकर या दोघांनी अखेरचा लढा काढला धनगर समाजाचा त्यावेळेला प्रचंड मोठे विभागवाईज त्यांनी मेळावे घेतले आणि त्यावेळेस मी सरकारवर मोठा दबाव निर्माण झाला त्यावेळेला सरकारने फक्त एक गोष्ट केली आमच्यासाठी आणि ते म्हणजे आम्ही सांगत होतो की महाराष्ट्रामध्ये धनगड शब्दही नाही जमात देखील नाही जे आहेत ते धनगर आहेत धनगड हे अस्तित्वहीत अस्तित्वहीन शब्दप्रयोग आहे अस्तित्वहीन जमात आहे त्या चागी धनगर आहेत ते आम्हाला तुम्ही कोर्टात आमची केस आहे तिथं आम्हाला प्रतिज्ञापत्र द्या आणि म्हणून महाराष्ट्र सरकारने देवेंद्रच्या नेतृत्वाखाली त्यावेळेला आमच्यासाठी एक प्रतिज्ञापत्र दिलं आणि ते आत्ता मी सांगितलं त्याप्रमाणे दिलं ते कोर्टात कौ आम्ही सादर केलं आणि कोर्टातली केस चालू राहिली आठ वर्ष त्याची सलग सुनावण्या चालू झाल्या राहिल्या आणि सुनावणीच्या अखेरच्या टप्प्यामध्ये फेब्रुवारी दो सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी न्यायालयाने निर्णय देताना आम्हाला उ उद्धृत केलं किंवा के आमच्या व्याचिकाकर्त्यांना सांगितलं की तुम्ही म्हणताय महाराष्ट्रामध्ये धनगड नाही सरकार देखील म्हणतंय धनगड नाहीत परंतु औरंगा छत्रपती संभाजीनगरमधल्या फुरंबलीत फुलंब्री फुरं तालुक्यामध्ये आणि बाबरा गावामध्ये जे खिल्लारे कुटुंब आहेत त्यांची ही प्रमाणपत्रं धनगड नावाची आहेत आणि ती वैध प्रमाणपत्र आहेत जात वैध त्यात प्रमाण पडताळणी पण ते त्यांना वैधता मिळालेली आहे आणि मग तुम्ही कसं काय म्हणताय या ठिकाणी धनगड नाही त्यामुळं मला म्हणता आम्हाला म्हणता येत नाही की खिलारे हे धनगरच आहेत त्यांची कास्ट व्हॅलिडिटी असल्या कारणानं असं आमचं त्या ठिकाणी केस डिसमिस झाली आणि म्हणून आमची तेव्हापासून आमची मागणी होती त्याच्या अगोदरपासूनच मागणी होती खरं तर की हे खिलाऱ्यांची जी, जी बोगस सर्टिफिकेट आहेत ती रद्द करा परंतु सरकारने ती केली नव्हती हो आणि त्यासाठी म्हणून आम्ही आणि आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी म्हणून पंढरपूर या ठिकाणी आमचे बांधव जवळजवळ सतरा दिवस हो उपोषणाला बसले होते आणि तरी सरकारने त्या ठिकाणी प्रतिनिधींनी येऊन शंभूराज देसाई आणि अन्य मंडळींनी त्या ठिकाणी येऊन आम्हाला शब्द दिला लेखी दिलं की पंधरा दिवसामध्ये चोवीस सप्टेंबरला लिहून दिलं होतं पंधरा दिवसात आम्ही अंमलबजावणी करतो परंतु त्यांनी केली नाही त्याच्यानंतर तुमची जातवडता पैतर नाही रद्द करतो म्हणून ती केली नाही परंतु ही मुलाखत चालू असताना एक आनंदाची बातमी छत्रपती संघा संभाजीनगरमधनं आत्ताच आलेली आहे आणि ती अशी की तिथले वैधता जी होती त्यांची खिलाऱ्यांची त्या ठिकाणी आपली लोकं उपोषण बसले होते उपोषण करते गणेश केसकर आणि उपोषण करते योगेश धराम त्या ठिकाणी आता हजारोंची गर्दी आहे जात पडताळणी समितीच्या कार्यालयासमोर आणि त्या ठिकाणी मोठा जल्लोष साजरा केला जातो आहे की खिल्ऱ्यांची जी पाच वैध सर्टिफिकेट ठरवली होती ती अवैध ठरवली गेलेली आहेत आणि धनगरांचा मोठा विजय झालेला आहे धनगर समाजाच्या आरक्षण जमातीच्या आरक्षणाच्या मालोजनला मोठा अडसर दूर झालेला आहे आणि पंच्याहत्तर टक्के लढाई धनगरांनी आज जिंकली म्हटलं तरी हरकत नाही यापुढची लढाई काही संपलेली नाही ती चालूच राहणार आहे आणि म्हणून सरकारने आता तात्काळ यासाठी नेमलेल्या सुधाकर समितीचा अहवाल देखील आज स्वीकारावा ते त्या सुधाकर शिंदे समितीच्या नुसार बाकीच्या राज्यांमध्ये धनगर समाजाला कसं आरक्षण दिलं आहे अनुसूचित जमातीचं ते पाहून जी आर काढण्याच्या संदर्भामध्ये मार्गदर्शक सूचना म्हणून त्याचा उपयोग करून घ्यावा आणि तोही अहवाल कदाचित मंत्रालयामध्ये आज पोचेल असा आमचा अंदाज आहे काय होतंय बघायचं आहे परंतु एक आनंदाची बातमी आली आणि हा अहवाल आज गेला तर धनगर समाजाच्या अनुसूचित जमातीच्या आरक्षणाची अंमलबजावणीची अगमल अंमलबजावणीचा अध्यादेश महाराष्ट्र सरकार काढू शकतं महाराष्ट्र सरकारला तो आधी अधिकार आहे आणि तो मिळाल्यानंतर महाराष्ट्राने महाराष्ट्रातील धनगरन समाजाने मोठं मोठा विजय संपादन केला असं म्हणता येईल आणि हे आज दिवसाची वाट आचारसंहिता संपण्यापूर्वी पूर्वी आम्हाला हे आदेश मिळत आहेत का याची वाट आम्ही आतुरतेने पाहत आहोत आणि जर काही सरकारने केलं आहे एकनाथराव शिंदेसाहेबांनी तर आमच्या घरामध्ये आजपर्यंत आम्ही अहिल्यादेवी छत्रपती शिवाजीराजे शाहू महाराज बाबासाहेब आमचे आराध्यदैव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो लावतो त्यांच्या शेजारी एकनाथ शिंदेचा फोटो लावला जाईल अशा प्रकारचं आमचं वातावरण आहे संपूर्ण सोलापूर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एवढं या ठिकाणी मी आनंदाने सांगू इच्छितो सर आत्ताच आपण प्रकारे सांगितलं की जर सरकारने धनगर आरक्षणाची जर अंमलबजावणी केली तर ज्याप्रकारे बहुजन महापुरुषांचे फोटो आमच्या घरामध्ये आहेत त्याप्रमाणेच आम्ही मुख्यमंत्री एकनाथ सुद्धा फोटो आम्ही आमच्या घरामध्ये लावू परंतु सर एस टी आरक्षण म्हणजे ज्या जे अनुसूचित जमातीचे जे, जमाती जे लोक आहेत नागरिक आहेत ते कुठंतरी धनगर आरक्षण धनगर समाजाला एस टीमधून आरक्षण देऊ नका यासाठी सरकारला कुठेतरी चेतावणी देत आहेत रस्ते उकडून टाकू म्हणत आहेत किंवा कुठंतरी एक राजकीय दबाव तंत्र आणण्याचा कुठेतरी प्रयत्न केला जातो आहे केला जातो आहे खरं जे आदिवासी आमदार आहेत किंवा आदिवासी संघटना आहेत त्यांच्या माध्यमातून धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या आरक्षणाच्या अंमलबजावणी करू नये म्हणून विरोध केला जातो खरं तर तो विरोध अतिशय विनाकारण आहे आता आम्हाला आम्ही आमचं न्याय न्यायिक अधिकार आहे तो अनुसूचित जमातीचं आरक्षण उलट अडुसष्ट वर्षात तुम्ही आमचं आरक्षण खाता आहे आणि आमच्या सगळ्या सवलतींचा लाभ घेताय तुम्ही संख्येनं विचार केला सर महाराष्ट्र सरकारला निधीसाठी तुम्ही एक कोटी पस्तीस लाख आदिवासी आहेत म्हणून सांगता परंतु आम्ही अधिकृतरित्या माहिती घेतलेली आहे त्याच्यामध्ये माहितीच्या अधिकारामध्ये आम्ही आदिवासी विभागाकडनं माहिती घेतलेली आहे केवळ पाच लाख प्रमाणपत्र आहे त्या ह्याच्या आदिवासी विभागाकडनं घे मिळालेले आम्हाला एक कोटी पस्तीस लाख रुपये संख्या सांगितली जाते असताना पाच लाख आहेत मी म्हणतो आमचा एक दुसरा सर्वे की समाज जी आदिवासी समाजाची तेहतीस लाखापेक्षा अधिक लोकसंख्या नाही मग तुम्ही कोटी पस्तीस लाख जनता दाखवून आमचंच आम्हाला दाखवून म्हणा किंवा आम्ही आहोत असं गृहित धरून तुम्ही निधी घेता आणि सगळ्याच ह्याचा लाभ घेता आम्हाला आम का म्हणून आमच्या हक्काचं आहे ते डावलू नका आमची मागणी काय नव्यानं समावेश करायची नाही आमची मागणी खूप जुनी आहे जुनी म्हणजे आरक्षण अंमलबजावणीची मागणी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या वेळेला घटना तयार करण्यासाठी मसुदा तयार केला होता त्या मसुद्याच्या अनुषंगानं जे एकोणीसशे एकतीसची जनगणना हा बेस धरला ज्या घटनेची मुख्य चौकट आहे आरक्षणाची ती एकोणीसशे एकतीसच्या जनगणनेवर आधारित आहे त्या जनगणनेचा तुम्ही उघडून बघा त्या ठिकाणी अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये धनगर असाच उल्लेख आहे धनगड असा उल्लेख नाही आणि त्यापूर्वीच्या सगळ्या जनगणनेमध्ये जो उल्लेख आहे तो धनगर असाच आहे र असा आहे डचा कुठंही संबंध नाही एकोणीसशे पन्नास सालापर्यंत एकोणीसशे छप्पन सालीच आला का तर काका कालेलकर आयोगामध्ये त्याचा च डी झालं आणि तेव्हापासून आला अरे मग आम्ही लगा मूळचं आदिवासी आम्ही तुमच्यासारखंच आमची लोकं बी आज बिल्लंगुट्या घालतात मेंढं राखतात दोनशे दोनशे तीनशे तीनशे किलोमीटर प भटकंती करतात अरे तुमच्या देहदेखांची जी काही निकष आहेत आदिवासीमध्ये समावे म्हणजे एस टीच्या सवलतीसाठी ते समावेशासाठी काही निकष असतात ते आम्ही शंभर वर्षापूर्वी दीडशे वर्षापूर्वीच पूर्ण केले म्हणून तर आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनुसूचित जमातीमध्ये गाठले त्या निकषामध्ये आपल्याला माहीत आहे की त्याच सम जमातीची संस्कृती भिन्न असली पाहिजे तो दाराखोऱ्यात राहिला पाहिजे त्याची भाषा वेगळी पाहिजे त्याची देवदेवता वेगळे असले पाहिजे आर आमच्या देवदेवता बघा बिरोबा खंडोबा यांची तोंड बघितलं तर नीट दिसत सुद्धा नाहीत अर ह्याच्याकडे लक्ष द्या हे सगळे आम्ही निकष पूर्ण करतो आणि तेव्हाच पूर्ण करत होतो म्हणून तर आम्हाला घेतलं आहे आम्ही नव्यानं मागणी करत नाही यांचा अनेकांचा गैरसमज आहे की आम्ही नव्यानं मागणी करतोय अजिबात नाही आमचं पूर्वीचंच आहे जे आम्हाला आजपर्यंत दिलं नाही तेच आम्ही मागतो आहे आरक्षण मिळाल्यानंतर शैक्षणिक राजकीय आणि सामाजिक यामध्ये समाजाला काय फायदा होईल खूप फायदा होईल धनगर समाजाच्या जीवनाची पाठ उगवेल त्यामध्ये शिक्षणामध्ये नु शिकत असताना मुला मुलींना खूप फायदा होईल त्यांना कमी ह्याच्यामध्ये मेरिटमध्ये प्रवेश मिळतील आमच्यातल्या आमच्या स्पर्धा होऊ द्या पर आमचीच पोरं त्या ठिकाणी जातील त्याच्यानंतर नोकऱ्यामध्ये उच्च पदांवरती नोकरी करता येईल मुला मुलींना कोण कलेक्टर होईल कोण प्रांत होईल कोण तहसीलदार होईल कोण पी एस आय होईल कोण डी वाय एस पी होईल कोण आय पी एस अधिकारी होईल कोण केंद्र सरकारमध्ये जी अनेक मोठी पदे त्याच्यावरती जाईल आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आरक्षणाची जी मूळ चौकट आहे ती आर्थिक विकासासाठी नाही गरिबी हटावासाठी नाही आरक्षणाची मुख्य चौकट आहे ती सामाजिक मागासलेपण आणि प्रतिदिंद प्रतिनिधित्वाची प्रतिन खरी तर ती चौकट आहे की ती मागासलेल्या लोकांसाठी त्यांना संसदेत जायला पाहिजे त्यांनी विधानसभेत जायला पाहिजे राजकीय मागासलेपण जे त्यांच्याकडे आहे ते दूर होण्यासाठी मागासलेपण हा खरा निकष आहे आणि त्यासाठी म्हणून आम्हाला आमचे आमदार होतील आमचे आता आळबळस सात आमदार होते ह्या वर्षी मागच्या तर वर्षी एकच आमदार झाला आहे आणि मग आमचे चोवीस आमदार होऊ शकतात आमचे चार खासदार होऊ शकतात आणि मग एवढी लोक संधिमंडळात गेल्यानंतर आपोआपच आमच्या प्रगतीची दारं खुली होतील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सिद्धार्थजी तुम्हाला सांगायला वाईट वाटतं की ही महा भारताची जी संसद आहे संसदेची जी इमारत आहे ती होळकरांनी दान केली जागा आणि ती दान केलेल्या जागेमध्ये आज संसद उभी ज्यामध्ये पाचशे बेचाळीस खासदार आणि राज्यसभेवरचे खासदार त्या ठिकाणी बसतात कायदे करतात लोकांच्या विकासाची ध्येय दरण ठरवतात त्या ठिकाणी एकोणीसशे सत्तेचाळीसपासून आजपर्यंत धनगराचा एकही माणूस त्या इमारतीमध्ये गेला नाही हे खरं आमचं दुःख आहे जर ह्या सवलती असत्या तर त्या ठिकाणी आमचा खासदार गेला असता आणि मग म्हणताना असताना का आमच्या जागेमध्ये तरी निदान एवढी मोठी इमारती तर आमचा एक माणूस अधिकार प्राप्तीसाठी त्या ते ठिकाणी गेला असं म्हणता आलं असतं आता हे जर झालंच दैवाना आमच्या तर आमचा पुढच्या निवडणुकीला खासदार देखील त्या ते ठिकाणी जाईल सर सम्राट अशोक हे सुद्धा एक धनगर समाजाचे होते त्याचप्रमाणे त्यांनी संपूर्ण अखंड भारतावर राज्य केलं सर्व जाती धर्मांना बहुजन समाजाला एकत्रित बांधून कुठंतरी न्याय समतेचं बंधुत्वाचं त्यांनी समाजकारण केलं त्याचप्रमाणे आहिल्या देवी होळकर असतील किंवा इतर हे धनगर समाजातले जे लढवय नेते असतील किंवा कुठेतरी रणधुरंधर अशी काही जी काही होऊन गेलेली जी काही माणसं आहेत त्यांनी कुठेतरी समाजासाठी योगदान दिलं परंतु आज कुठेतरी समाजाला आत्मपरीक्षण करावं लागत आहे की समाज एवढा का महा मागासलेला राहिलेला आहे बरोबर आहे तुमचा प्रश्न अतिशय चांगला प्रश्न आहे की खरं बघायला गेलं तर पुण्यश्लोक दे होळकरांनी एकोणतीस वर्ष राज्यकारभार केला त्याच्या आधी मल्हारा होळकरांनी सेनापती म्हणून जवळजवळ अठ्ठावीस एकोणतीस वर्ष सेनापतीपद घेतलं वा ते समाजाच्या हितासाठी त्याचा वापर केला धनगर समाज होळकर घराणं अखंडपणे राज्यसत्तेमध्ये होतं की या गोरगरीब जनतेसाठी त्यांनी त्या ठिकाणी मोठी त्याग करून मोठं काम केलं देवीने अखंड भारतभर मोठी कामं केली त्याच्या अगोदर सम्राट चंद्रगुप्त सम्राट अशोक हे धनगर समाजातीलच म आपली जी राष्ट्रपुरुष आहेत यांनी पशुपालक संस्कृतीमध्ये खूप मोठं म्हणजे काम केलं देशावरती राज्यकारभार केला असं राज्यकार तुम्हाला सांगायला मला सांगता येईल की पशुपालकीय पशुपालक, पशुपालक जमातीचा जर इतिहास वाचला तर हरिहर बुक्कापासून सगळ्या लोकांचा जर अभ्यास केला तर एकोणीसशे वर्ष पशुपालक जमातीची सत्ता या देशावर होती आज त्या पशुपालक जमातीमधला सर्वात मोठा पशुपालक धनगर महाराष्ट्रामध्ये तर अगदी अंधारात चाच पाडतो आहे बाकीच्या राज्यामध्ये यापेक्षा काही फारशी वेगळी नाही परिस्थिती परंतु एकोणीसशे वर्ष ज्या धनगरांनी या, या देशावर राज्यकारभार केला त्या धनगरावर आज ही वाईट वेळ आली आणि आज या निमित्तानं जी आता आनंदाची बातमी आली त्यानुसार भविष्यकाळात या आचारसंहितेपूर्वी आचारसंहितेपूर्वी जर आमच्या आरक्षणाची अंमलबजावणी झाली तर आमच्या धनगर समाजाच्या जीवनातली पहाट उगवली असं म्हणायला हरकत नाही तर नक्कीच हे होते करमाळा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती प्राध्यापक शिवाजीराव बनगर जे धनगर समाजाच्या न्याय हक्कासाठी सतत आंदोलन मोर्चे आणि विविध मार्गातून ते न्याय हक्कासाठी आणि आरक्षणासाठी सतत भांडत असतात त्यांचे सामाजिक कार्य ते सुद्धा संपूर्ण करमाळा तालुक्याला अवगत आहे त्यांचा जो वैचारिक वारसा आहे तोसुद्धा बहुजन महापुरुषांच्या विचारांचा वारसा आहे त्या अनुषंगाने त्यांनी आज जो धनगर आणि धनगड त्यातील जो फरक आहे आरक्षणाचा जो अर्थ आहे प्रतिनिधित्व कशाला मानायचं त्याचप्रमाणे एकूण जे आत्तापर्यंतची जे आंदोलनं सुरू झाली किंवा आतापर्यंतचा महापुरुषांचा जो वारसा आहे जो धनगर समाजाने संपूर्ण अखंड भारताला कशाप्रकारे दिला अखंड भारताला समता एकता आणि बंधुत्वाचं शिकवण दिली त्या सर्वच सुद्धा इतिहास ओझरत्या स्वरूपात आपल्याला सांगितला परंतु तरीसुद्धा हा धनगर समाज जो संपूर्ण भारताला समता एकता आणि शांतता आणि विविध बहुजना सुखायचा जो नारा देत होता हा समाज कुठंतरी आता का अंधारात चाच पडतोय स्वतःचं चा अस्तित्व का शोधतो आहे त्याला ह्याची का गरज वाटली आणि हा येत्या काही दशकांमध्ये हा समाज एवढा काम आघास झाला किंवा एवढा का आगं पडला याचा कुठेतरी आता विचार होणं गरजेचं आहे धन्यवाद